हात लावू नका मला पहिला म्हणजे गप्प चल.
काय करणार आहे?
नाही नाही नाही, असं बसायचं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आठ तारखेला जागतिक महिला दिन आहे. आठ तारखेला ह्या जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या घरामध्ये आई, बहिणी, बा बायको, मावशी, काकी या सगळ्या असतात आणि इथे आई आहे आणि प्रतिभा तिथे आहे. आई, काय बोलशील तू? कशी आहेस?
बरी आहे.
बरी आहे ना? Train मध्ये काय तू भांडणं वगैरे केले असं मी ऐकलं होतं.
अरे Train मध्ये एवढीशी सीट दिली बसायला, फोर सीट मध्ये.
हम्म.
मी त्यांना बोलली जरा पुढे तुम्ही सरका.
हात लावू नका मला पहिला म्हणजे गप्प चल. काय करणार आहे?
नाही नाही नाही, असं बसायचं आहे.
हो,
जरा तिला सरक ना बाय, तुला सरक नाही.
आता कुठं सरकायचं? काय बाहेर जायचं?
अगं बाई, अगं बाई, बाहेर जायला नाही सांगत तुला मी.
सांग बाई, बाहेर जातो. नाही तर मग काय जागा आहे ना, फोर सीटला तेवढी जागा असते, जास्तच असते.
ऐका जरा. हे म्हातारीला आहे ना, नेहमी नेहमी सारखं बोलते, सरका सरका, किती सरका?
अरे पण तू कशाला वाढून घेते? तुला एवढं लागतं ना, तू घे तिथे बसून तुझी सीट तिकडे बस.
बाय बाय, मी असते बोलते आणि ह्यांचा आवाज बघ.
हो, ऐका जरा.
काय बोलायचं यांना आता?
मी काय बोलते, शिस्तीने बोलत जावा, जास्ती बोलू नको तुम्ही, गप राहा. हा.
हात लावू नका मला पहिला म्हणजे गप्प चल.
काय केलं? काय करणार आहे? हात लावून काय करणार आहे?
आवाज करून कशाला बोलताय?
एवढा मोठा मोठ्याने बोलायचा?
मग इथं कशाला हात बीत लावायला आणि होत नाही, जागा काय खरी.
अगं पण
ए, तू रगडू नको का? हा, पहिला बोलते.
लेडीज मध्ये ऍडजस्ट करतो ना आता.
पण हात लावू नको. कशाला फर्स्ट क्लासला जाणार?
यायचा नाही.
एक एक बसली का एक उठते, एक बसली का एक उठते.
म्हातारी कोणाला बोलतेस तुम्ही? म्हातारी आहे का मी म्हातारी आहे?
ए, तू धक्का मारू नकोस हा.
हात लावू नका.
नाही नाही नाही, असं बसायचं आहे.
हम्म.
मला जरा बसून द्या तिथे. तर बोलतात बाहेर जा मग बसायला, तर एसी Train मध्ये जा बसायला. म्हणजे एवढीशा जागेत मी बसते, तुम्ही अशा फेलून बसता, पण मला थोडी जागा द्यायला पाहिजे. सर्व भिडले ना माझ्यावरती.
हा, मग काय झालं आई?
मग काय नाही, दोघी तिघी पण बायका होत्या माझ्या बाजूने, बोलल्या की मावशीला थोडं बसून द्या. खाली मावशी एवढेच बोलले की जरा थोडं सरका. बाई माझी त्या दु- गुजराती बायका तर नुसत्या एकावर एक चट, तर काय ऐकतात बोलायला.
नाही. नाही, पण तू जर पहिली दुसरी शीट असेल आणि कोण चौथ्या शीटवर बसला असेल तर तू जागा देते का स्वतःहून बसायला?
मग देते. अरे मी सीट पकडली ना तर माझ्या जागेवर पाच सहा जणींना मी बसवते.
अच्छा, तर मी आज तुझा व्हिडिओ बघितला तुझ्या चॅनलवरती, Asachpaahije चॅनल आहे त्याच्यावरती व्हिडिओ बघितलाय. सगळ्या महिलांची तुझी आणि महिलांची हुज्जत झालेली आहे. पण मित्रांनो, जे ट्रेनने प्रवास करतात लोकल ट्रेनने, बरोबर, तर त्यांना चौथी सीट मिळते किंवा अंधेरी आल्यावर उठत नाही, बोरिवली आल्यावर उठत नाही, पूर्ण चर्चगेटवरून बसून येतात विरारपर्यंत. तर काही जण विरारवरून रिटर्न येतात, नालासोपारावाल्यांना मिळत नाही.
हा.
ते अशा सगळ्या गोष्टी ट्रेनमध्ये असतात. आणि Asachpaahije चॅनलवरती हा पूर्ण व्हिडिओ टाकलाय, बघून घ्या. फक्त आणि फक्त एंटरटेनमेंटच्या हिशोबाने तो व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघा. हे आईने दर्शवलेलं आहे त्यातून की चौथी सीट जेव्हा असते, बाई बसते त्याच्यावरती, माणसांच्या डब्यात पण अशी सगळ्या गोष्टी होतात, पण कशी भांडणं होतात, कशा कसा वाद होतो ह्या सीटवरून, एक तासाचा दोन तासाचा आपला प्रवास आणि चौथ्या सीटवरून जे वाद होतो त्या आईने तिकडे व्हिडिओ बनवलेला आहे एंटरटेनमेंटच्या हिशोबाने. काय भांडणं केलेली नाहीत, पण भांडणं कशी होतात ते आपल्याला कळतं.
हो.
तर या जागतिक महिला दिन आहे, अगोदर तू त्या मसाज सेंटरमध्ये गेली होतीस, कसं वाटलं तुला ते मसाज?
हा, छान वाटलं रे एकदम.
पण तुला हे माहित आहे का की तुझं नाव सांगून माझं नाव, प्रतिभाचं नाव, म्हणजे आपलं स्ट्रॉंग संजोगचे व्हिडिओ बघितले आम्ही, तिकडे जर तू गेलीस तर तुला डिस्काउंट मिळेल.
हा. अच्छा, डिस्काउंट मिळेल तिथं आपल्याला.
हो, जागतिक महिला दिनानिमित्त तर आहेच डिस्काउंट, बरोबर ना?
अच्छा, हा,
जागतिक महिला दिनानिमित्त तर तिचा डिस्काउंट मजबूत आहे. जर तुम्ही तुमच्या Family ला पण घेऊ घेऊन जाऊ शकता एक दिवस रिलॅक्स करायला. एक दिवस नाही, असं तर आपण चार पाच दिवसांनी जाऊ शकतो, पण हा जो दिन आहे जागतिक महिला दिन, जागतिक महिला दिवस, तर तुम्ही नक्की आपल्या Family ला घेऊन एक व्हिजिट मारा.
जाऊ शकतो.
तिथे आपल्या विरारमध्येच आहे, Kini Tower च्या खाली. तुम्हाला ऍड्रेस इथे दिलेला आहे डिस्प्लेवरती, किंवा तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा ऍड्रेस बघू शकता. काय बोलते बाकी?
बरोबर आहे. हा, जावा तुम्ही पण, जावा तुम्ही पण, जरा मसाज बिसाज करा, मस्त छान वाटतं एकदम. एकदा जाऊन विजिट करा, एकदा विजिट केली का तुम्हाला बघा कसं काय जाणवते ते.
आणि मित्रांनो, आम्ही जे आदिवासी हेअर ऑइलची ऍडव्हर्टाईज करतो, म्हणजे लोकांपर्यंत सांगण्याचा प्रयत्न करतो. खूप लोक बोलतात अरे डिस्काउंट देत नाही, डिस्काउंट देत नाही.
प्रयत्न करतो.
ठीक आहे, तुम्ही जर दादरला राहत असाल तर बघा हा ऍड्रेस आहे. जर तुम्ही कुर्ल्याला राहत असाल तरी सुद्धा ऍड्रेस दिलेला आहे डिस्क्रिप्शन मध्ये, किंवा तुम्हाला डिस्प्लेवरती पण कुर्ल्याचा ऍड्रेस दिसत असेल.
हा.
कुर्ल्याला किंवा दादरला जा. दादरला तर जागतिक महिला दिनानिमित्त पाच टक्के डिस्काउंट आहे आदिवासी हेअर ऑइल वरती, आणि कुर्ल्याला त्यांचा नवीन शॉप चालू होता म्हणून त्यांनी डिस्काउंट दिला होता. तर एकतीस मार्च पर्यंत हा डिस्काउंट आहे हेअर ऑइलचा.
दादर इथे आणि कुर्ल्या इथे. काय तर तुझ्या कोण Family मेंबर असतील, मित्र मैत्रिणी असतील तर त्यांना सांग
हा, माझ्या मै मैत्रिणी मला विचारत होत्या की तेल कसं आहे.
काय
मी बोलली छान आहे, आम्ही पण वापरतो, तुम्ही जाऊन एकदा व्हिजिट करा आणि बघा तुम्हाला तेल वापरून कसं वाटतंय ते.
पाच टक्के डिस्काउंट आहे दादर शॉपमध्ये एकतीस मार्च पर्यंत आणि कुर्ल्या शॉपमध्ये एकतीस मार्च पर्यंत पाच टक्के डिस्काउंट आहे. मी सारखं सारखं तुम्हाला सांगतोय कारण हा डिस्काउंट पुन्हा एप्रिल मे जून मध्ये मिळणार नाही, म्हणून त्या संधीचा फायदा आत्ताच घ्या.
हा, परत भेटणार नाही.
आणि अजून एक गोष्ट, विरारमध्ये राहत असाल तर जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने डिस्काउंट ठेवलेला आहे मसाज सेंटरमध्ये. तो पण ऍड्रेस मी डिस्क्रिप्शन मध्ये, तुम्ही नक्की वाचा. विरारवाल्यांसाठी खूप छान न्यूज आहे, तुम्ही जा आणि थोडं रिलॅक्स व्हा. बाकी आई काय बोलते, विशेष काय बनवले आज?
काय नाही, डाळ बनवले, बटाट्याची भाजी बनवले.
ओहो, स्वामींचा दिवस आहे आज.
आज गुरुवार आहे, स्वामी महाराजांचा दिवस आहे आज.
प्रतिभा काय बोलत नाही, आबोला धरलाय वाटतं.
नाही बाबा, आबोला बिबोला ना, इथं तब्येत नसते बरी माझी. आणि आज पण Train मध्ये जरा झगडा झालाय, डोका फिरलाय.
आई Train मध्ये Train मध्ये जो ह्यांनी भांडणं केले आहेत ना, तो एक एंटरटेनमेंटचा पार्ट आहे, रिअल झगडा नाही.
हा
म्हणजे हे लोकांनी बघितलं की अशी भांडणं होतात, तर ह्यांनी एक असंच म्हणजे आपण बोलतो ना, चला लोकांना आपण सांगू की दोन तासामध्ये कसे भांडणं होतात ते बघा, हे फक्त दर्शवलेलं आहे.
मग पण एवढं काय हे बघ, जाड्या बायका बसल्या ना तर फोर शीट एवढीशीच भेटते,
मग नका बसू फोर शीट.
पण तेवढंच माणसाला जर थकावायचं जरा टेकायला जरा भेटलं पाच दहा मिनिटं तर
हा ते तर आहे.
नाही, थोडस सरकायला सांगितलं, मग एवढं कशाला बोलायचं असं असतं ना.
बरं असतं. जाऊन दे ग, बोलून दे. आता काय, ती लोक पण नाला सोपाऱ्यावर नाही तर डाऊनला. आणि आता संध्याकाळची जेव्हा त्या सुटतात ना सात आठ वाजता, त्यांना खडे खडे जायला लागतं विरारपर्यंत, कोण उठतच नाही. मग त्या बायका काय म्हणतात, तुम्ही विरारपासून बसून येता डायरेक्ट चर्चगेटला जाता. मग ती लोक संध्याकाळची नाला चर्चगेटवर बसून येतात, त्यामुळे उठतच नाही अजिबात.
बरोबर.
असा प्रॉब्लेम होता. पण मी काय बरोबर झगडे करत नाही, काय नाही. बसायला भेटलं तरी चालेल. आपला आठ बावन्न आठ त्रेपन्नची माझी Train आहे, त्या Train मध्ये ते सर्व मैत्रिणी आहे, सर्व बसायला देतात, मला नो प्रॉब्लेम. आठ चाळीसच्या पण गाडीला गेली, माझ्या मैत्रिणी आहे, मला बसायला देतात, मला नो प्रॉब्लेम, गर्दी असो ना.
ए बाबा, तुझं काय भाषण ऐकायला कॅमेरा चालू नाही गेला. आठ चाळीस, नऊ चाळीस, दहा चाळीस.
बरं चल चल. हा, अरे सांगते मी, अरे बाबा.
आज स्वामींचा वार आहे, श्री स्वामी समर्थ तुम्हा सगळ्यांना. आणि गुरुवार असल्या कारणाने आम्ही जाऊन आलो आहे स्वामींच्या मठामध्ये. मी तर बाहेर थोडं कामासाठी गेलो होतो, घरी आलो, थकलो, तोंड धुतलं म्हणून माझा टिक्का गेला, पण प्रतिभाचा टिक्का अजून इथे आहे बघा, तुम्ही बघू शकता.
आहे ना सबूत, सबूत आहे. स्वामींच्या मठामध्ये गेलेलो आम्ही.
नाही, सबूतची काय गरज आहे आपल्याला, आपण जातो तर जातो.
मग मग
काय आता आपण व्हिडिओ काढतो म्हणून व्हिडिओ काढतो म्हणून लोकांना कळतंय, जे व्हिडिओ नाही बनवत ते पण तर जातातच ना, मग
नाही, मी तर विचारत होत. हा,
हा, मग तेच ना,
ते थोडी सगळ्यांना सांगत सुटतात. असं काय ना, आपण एक व्हिडिओ काढतो म्हणून आपण लोकांपर्यंत सांगतो की आपण काय करतो आणि काय नाही, बरोबर ना.
बरोबर आहे.
तर आता मी चाललेलो आहे मसाज सेंटरला, जरा तिकडे जाऊन एक भेट देतो. काय येते तू?
जा जाऊन ये.
हा चला आपण जाऊया.
पाय थोडस तुझं हे करून घे, रिलॅक्स करून घे.
म्हणजे आपण तिथे गेलो ना त्या सेंट्रल मध्ये थोडासा आराम भेटतो.
बाय.
डेली गेलो तर आपल्यालाच फायद्यासाठी आहे. काय बोलता?
डेली म्हणजे काय बाबा, डेली एवढा कोणाला टाइम नसतो, दोन चार दिवसांनी
नाही, मी बोलते विरारमध्ये जे कोणी असेल ना त्यांनी नक्की विजिट द्या तिथे त्या शॉपला. माझी पण कंबर आणि पाठ दुखत होती.
बरं हा.
आईला मी बोलते माझी इथे इथे दुखते, पण मी एक म- त्या म्हणजे मसाज मशीनवर बसले तेव्हा मला अनुभव आला. एकदाच घेतली मी ट्रीटमेंट, पण मला आता बरं वाटतं,
म्हणजे थोडा रिलॅक्स वाटला. असं आहे, असं नाही की आपलं अं, रोजचं दुखणं असतं तर ते कमी होतं, असं नाही.
रिलॅक्स आहे.
थोडं रिलॅक्स वाटतं ते. ते काय मशीन म्हणजे पेशंटसाठी नाही, थोडं रिलॅक्स होण्यासाठी आहे.
आणि मी तर बाय फर्स्ट टाइम असं मी तर घाबरत होते.
आणि आई खूप घाबरत.
आई कशी करत होती?
हो. आता आपण बघितलेच नाही तर मशनी बिशनी आणि बघितलंच नाही काय तर काय आपल्याला समजा फर्स्ट टाइम माझा, तरी त्या बोलतात की आई घाबरू नका तुम्ही, रिलॅक्स बसा, एकदम रिलॅक्स बसा.
तरी आई कसली रिलॅक्स, आई आपली अशी.
ए, तू नव्हता आलास काय?
कोण
हा
तुम्ही तर आला होता, व्हिडिओ मध्ये बघितलं मी.
मम्मी पण जात होतो, गेलेलो हालत
मस्त ते हालत होता ना ते.
नाही, पण ती ती मशीन अशी चरचर चरचर
होतो, पण ती मशीन
हा, माहिती आहे.
चरचर चरचर करत होती.
मशीन अशी थरथर होती ना ती. आणि जर तुम्ही त्या मच्छाला तुम्ही येताय काय, चला
जावा ना बघून या एकदा, जावा तर खरी.
बाबाला घेऊन जा बाबाला.
अरे यार, ते कुठं
जाऊन या ना.
अहो जाऊन या तुम्ही, जाऊन या जरा बघा जरी, मग तुम्ही मला पंधरा दिवसांनी गेला तरी काय फरक नाही
अहो वेदांत पण बसला.
हा फक्त रिलॅक्स होण्यासाठी येता येता बोला, मी चाललोय आता तिथे.
पडणार. हा तुम्ही आज जावा
किती टाइम लागतोय?
वीस मिनिटं.
वीस मिनिटं सर्व हे पायाच्या टाचा पण तुमच्या हे होतील, मशाज पायाच्या टाच. जाऊन तर या एकदा,
अरे
पप्पांना नाही मस्का लावायला लागतोय.
पण एकदा जाऊन तर ये शिल्पा.
पप्पा पप्पांना कुठल्या
बरं, ठीक आहे.
हा
गोष्टी पटत नाही, कुठे जायचं कुठे नाही जायचं. काय येत आहे काय?
चल.
आता पप्पा भडकलेत, येत आहेत. पप्पांना जरा एक विजिट मारून आणतो तिकडे आणि पप्पांना त्या मशीन मध्ये बसवतो कायदेशीर. काय पप्पा?
हा सर्व बघा इकडच्या मानाच्या पासून ते एकदम पायाच्या तळव्यापर्यंत तुमचं तो मसाज करणार मशीन.
अं, त्यापेक्षा तू मसाज करशील अशा हाताने.
हे बाबा जावा, माझ्या हाताला जोर नाही आता.
आहे ना मॉलिश केलेला व्हिडिओ.
हा तर चला मित्रांनो, अं, भेट देऊ आपण मसाज सेंटरला. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.